बाबासाहेब पाटीलजी, त्याचबरोबर
गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव उद्घाटन संपन्न.
सुनेत्रा पवार, अदिती तटकरे, इंद्रनील नाईक, रुपालीताई चाकणकर, सूरज चव्हाण, संघटनेचे सर्व सन्माननीय वेगवेगळ्या सेलचे अध्यक्ष, सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष, मुंबईचे अध्यक्ष, मुंबईचे पदाधिकारी, महाराष्ट्राचे पदाधिकारी,
यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी
सर्व उपस्थित प्रतिष्ठित नागरिक, सर्व पत्रकार मित्र, ज्यांचा आपण आजच्या दिवशी यथोचित सत्कार केला ते सत्कार मूर्ती जावेदजी अख्तर, मधुकरजी भावे, सदानंदजी मोरे, कुमारजी कदम, जमलेले सर्व माझे सहकारी.
केले सर्व महामानवांना अभिवादन.
आज खरं तर 1 मे आणि या महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या आपल्या सर्वांना मी सुरुवातीलाच मनापासून शुभेच्छा देतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी तसंच संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी शहीद झालेल्या, सर्वस्वाचा त्याग केलेल्या वीरांना देखील मी वंदन करतो. आपल्या कष्टांच्या, परिश्रमाच्या बळावर संपूर्ण जगाचा गाडा हाकणाऱ्या सर्व कामगार बंधू भगिनींना जागतिक कामगार दिनाच्या पण मी मनापासून शुभेच्छा देतो. आज आपण इथं एक वेगळा आगळा कार्यक्रम घडवून आणला. सुरुवातीलाच प्रांताध्यक्षांनी सांगितलं किंवा ह्यामध्ये आपण दर वर्षी 1 मेला अशा पद्धतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यायचा. आज 65 वर्ष झाली. माझ्या आधीच्या वक्त्यांनी, आदरणीय व्यक्तींनी, सगळ्यांनी साधारण ती पार्श्वभूमी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. 65 वर्ष. आत्ताचे जवळपास नवी पिढी जन्माला आलेली आहे. बहुसंख्य लोकांना तो इतिहास माहिती नाही. जर त्यांनी पुस्तकं वाचली, माहिती घेतली तरच त्यांना त्याच्याबद्दलची माहिती त्या ठिकाणी मिळू शकते. आणि त्याच्यामुळं अशा प्रकारच्या ज्या महत्त्वाचे दिवस असतात त्याचं सतत आठवण आपण ठेवायची असतात. आणि त्याकरता दरवर्षी 1 मेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अशा प्रकारचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केल्यानंतर निश्चितपणे चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळ्यांना त्या दिवसाचं महत्त्व आणि त्यावेळेस जो काही इतिहास त्या काळामध्ये घडलेला आहे त्याची सतत आठवण ही जर करून दिली तर ते जास्त योग्य ठरेल असं माझंही स्वतःचं मत आहे. आज इथं आपण सगळेजण गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 2025 ह्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं जमलेलो आहे. आणि गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 2025चं उद्घाटन झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं जाहीर करतो. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, मानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्वराज्य सौदामिनी महाराणी ताराबाई, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, त्यामध्ये अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद, ह्या सगळ्या महामानवांना मी या ठिकाणी आजच्या दिवशी त्यांच्या पुढं नतमस्तक होतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. सुरुवातीलाच आपण ही महाराष्ट्राची निर्मिती ही संघर्षातनं झालेली आहे. आज पण महाराष्ट्र संघर्ष करतोय. जरी 65 वर्ष झालेली असली तरी तुमच्या माझ्या मनामध्ये एक खंत आहे की संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणला, त्याचं स्वागत महाराष्ट्राने केलं, त्यावेळेसच्या पंतप्रधानांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. पण आजही बेळगाव कारवारसह जो तिथला सीमा भागातला मराठी माणूस आहे तो अजून आपल्यात आलेला नाहीये. सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर चाललेली आहे, केस चाललेली आहे आणि ते ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रात येईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने महाराष्ट्र हा पूर्णपणे झाला अशा प्रकारे आपल्याला अधिकारवाणीनं त्या ठिकाणी बोलता येईल. ही पण गोष्ट मी आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर आज अनेकांनी आपली आपली मतं, आपले आपले विचार मांडले. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. यावर्षी 1 मे या महाराष्ट्र दिनी महाराष्ट्राच्या राजधानीत मी होतो, प्रफुल्लभाई होते, मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, गव्हर्नर होते, देशाचे पंतप्रधान आलेले होते आणि आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीत, या देशाच्या आर्थिक राजधानीत महानगरी मुंबईमध्ये World Audio Visual and Entertainment Summit अर्थात वेव्स परिषदेचं उद्घाटन हे पंतप्रधानांनी केलं आणि त्याचा मनापासून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आनंद आहे. जगातले अनेक लोक तिथं आलेले होते. 3-4 दिवस ती परिषद चालणार आहे. वेगवेगळे कलाकार देखील तिथं तुमच्या माझ्या देशातले जमलेले होते. वेव्स परिषद ही जगातल्या माध्यम क्षेत्राची वेध घेणारी देशातील आणि जगातील सर्वात मोठी पहिली परिषद माध्यम परिषद आहे आणि इतकी महत्त्वपूर्ण देशातील पहिली ही वेव्स परिषद आयोजित करण्याची संधी तुमच्या माझ्या मुंबापुरीला मिळाली, महाराष्ट्राला मिळाली, त्याबद्दल आपल्याला सगळ्यांनाच अभिमान आहे. वेव्स परिषदेच्या माध्यमातून ऑडिओ, व्हिडिओ, त्याचबरोबर audio visual entertainment, social media अशा माध्यमातून भविष्याचा वेध घेण्यात येणार आहे. नवीन तंत्रज्ञानाची ओळख ही सर्वांना होण्यासाठी परिषद महत्त्वाची ठरणार आहे. आजपासून बरोबर 110 वर्षापूर्वी 3 मे 1913 रोजी चित्रपट महर्षी स्वर्गीय दादासाहेब फाळके यांनी राजा हरिश्चंद्र चित्रपटाची निर्मिती करून याच मुंबई शहरात, याच महाराष्ट्रात भारतीय चित्रपटसृष्टीची त्या ठिकाणी मुळं रोवली होती. तेव्हापासून भारतीय चित्रपट सृष्टीला, या उद्योगाला केलेली प्रगती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्याच्यामुळं ह्या वेव्स परिषदेच्या निमित्तानं देशातील, जगातील कंटेंट क्रिएटर्स, जुनी व नवीन पिढी एकत्र येणार आहे. या दोन पिढ्यांना नवीन तंत्रज्ञान, नवीन प्रयोग, नवा विचार, नवी दिशा याचं योग्य मार्गदर्शन होणार आहे. आणि वेव्स समिटच्या माध्यमातून.